आज रोजी ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत जी संकल्पना माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेब यांनी अ, राबव राबवायचे ठरवलेले आहे, त्या अनुषंगाने आज अ, रोजगार मेळावा वणी शहरामध्ये अ, आयोजित केला आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये विशेषतः अ, जे बेरोजगार युवक आहे किंवा जे आपल्या अ, बेकार युवक आहे, अशा युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्या, त्यांना नोकरी लागावी, त्यांना अर्थार्जनाचं काहीतरी साधन मिळावं म्हणून अ, ऑपरेशन अ, प्रस्थान अंतर्गत अ, या ठिकाणी अ, रोजगार मेळाव्याच्या मार्फतीने हैदराबाद आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून अ, काही सिक्युरिटी कंपनीज, काही मॅनेजमेंटच्या कंपनीज ह्या आ- आता आलेल्या आहेत. आणि त्या अंतर्गत अ, जे विद्यार्थी हे हाईट चेस्टमध्ये भरले नाही, अशा लोकांनासुद्धा इतर मॅनेजमेंट कंपन्यामध्ये किंवा दुसऱ्या कंपन्यांमध्ये सुद्धा अपॉर्च्युनिटी मिळणार आहे. त्यामुळे अ, आज सध्याच्या काळात जो रोजगारांना, युवकांना रोजगार मिळणं जी महत्त्वाची गोष्ट आहे, अर्थार्जनाचं साधन मिळणं महत्त्वाचं आहे, हे सगळ्या बाबी आमचे पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंतासाहेब यांनी ही बाब ओळखली आणि रोजगार जर नाही तर रोजगाराशिवाय अ, रोजगाराला काहीतरी पर्याय, काहीतरी मार्ग निघाला पाहिजे म्हणून त्यांनी ऑपरेशन प प्रस्थानांतर्गत वेगवेगळ्या कंपन्यांशी संपर्क करून त्यांच्यासाठी हे वेगवेगळ्या अ, यवतमाळ जिल्ह्यातील गावात, अ, शहरात हे असे मेळावे घेऊन जास्तीत जास्त लोकांना रोजगार मिळावा आणि त्यांची आर्थिक परिस्थिती उंचावी, ही अतिशय उत्कृष्ट संकल्पना आहे. त्या संकल्पनेचा भाग म्हणून आज वणी शहरामध्ये हा मेळावा होत आहे. यांना चांगला प्रतिसाद आहे.